हे गुलाबजाम बघून तुम्हाला वाटतं का हे उपवासाचे गुलाबजाम आहेत म्हणून? नाही ना? पण हो, हे उपवासाचेच म्हणजे रताळ्याचे गुलाबजाम आहेत. अगदी खव्याचे गुलाबजाम असतात ना, तसे हे गुलाबजाम होतात. हे रताळ्याचे गुलाबजाम तुम्ही जर कुणाला खायला दिलात तर कळणारसुद्धा नाही की हे रताळ्याचे आहेत की खव्याचे आहेत, इतके मस्त होतात. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. हे रताळ्याचे गुलाबजाम बनवायला अगदी सोपे आहेत आणि अगदी मोजक्या साहित्यात हे गुलाबजाम तयार होतात, पण तरीही हे तितकेच रसरशीत आणि मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारे होतात आणि मेन म्हणजे 4 ते 5 दिवस छान टिकतात. चला तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर रताळ्याचे गुलाबजाम करण्यासाठी इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रताळे उकडून घ्यायचे आहेत. तर त्याकरता इथे मी 2 रताळे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतले. नंतर आपण अळूवडी किंवा कोथिंबीर वडी जशी उकडून घेतो ना, तशी ही रताळी आपल्याला उकडून घ्यायची आहेत. रताळे आपल्याला डायरेक्ट पाण्यात शिजवायचे नाहीत, म्हणजे ते ओव्हरकुक होणार नाहीत आणि जास्त पाणी पिणार नाहीत. असं का, तर याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर बघा, इथे मी रताळे शिजवून घेतलेले आहेत आणि रताळे हलकेसे थंड झाल्यानंतर याची साल काढून घेतलेली आहेत. आता ही रताळे तुम्ही अशा काट्या चमच्याने किंवा मॅशरने मॅश करून घ्या किंवा किसणीने हे रताळे किसून घेतला तरीही चालेल. रताळे मॅश करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ती म्हणजे यामध्ये एकही गुठळी राहणार नाही. तसंच रताळे शिजवताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे रताळे जास्त ओव्हरकुक होणार नाहीत. रताळे चांगले मॅश करून घेतलेले आहेत, अगदी सॉफ्ट असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध पावडर घालून याला चांगलं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. फक्त दूध पावडर घालताना एकदम सगळं दूध पावडर न घालता थोडी थोडी दूध पावडर यामध्ये घालून मिक्स करा, म्हणजे दूध पावडरचा अंदाज येईल. दूध पावडरीमुळे याला एक छान बाइंडिंग येतं आणि यामुळे गुलाबजाम व्यवस्थित वळता येतात. आता बघा, जर रताळे ओव्हरकुक झाले किंवा रताळे जास्त पाणी पिले तर इथे आपल्याला यामध्ये दूध पावडर जास्त घालावी लागेल. परिणामी गुलाबजाम घट्ट घट्ट होतील आणि रताळ्याची चवही राहणार नाही. त्यामुळे रताळे ओव्हरकुक होऊ द्यायचे नाहीत. तर बघा, इथे मी थोडी थोडी करून सगळी दूध पावडर घालून याला चांगलं मिक्स करून मळून याचा पिठाचा गोळा असतो ना, अगदी तसा गोळा करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यानंतर ना आपण भाकरीचं पीठ जसं दाबून दाबून मळतो ना, अगदी तसं याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे तूप सगळीकडे आतपर्यंत मिक्स झालं पाहिजे. तूप घातल्यानंतर हे मळत असताना हाताला परातीला हे मिश्रण थोडं चिकटलं जातं, पण जसजसं हे चांगलं मळलं जाईल तसतसं हे हाताला परातीला अजिबात चिटकत नाही.
आणि छान सॉफ्ट असा गोळा बनून तयार होतो. अजिबात परातीला एकही कण चिकटलेला नाही, तुम्ही बघू शकताय. अगदी सॉफ्ट गुळगुळीत असा गोळा बनून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. अगदी असंच हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूयात आणि गुलाबजामसाठी पाक बनवून घेऊयात. तर पाक बनवण्याकरता इथे मी कढईत 2 कप साखर घेते. आता जेवढी रताळी असतात ना तेवढीच साखर घ्यायची आहे, म्हणजे रताळे उकडून मॅश केल्यानंतर जेवढं भरेल तेवढंच साखर घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला 1.75 कप पाणी घालायचं आहे, म्हणजे 1 कप आणि 0.75 कप इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता यामध्येच आपल्याला थोड्या केशरच्या काड्या घालायच्या आहेत. केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता ही कढई आपण गॅसवरती ठेवू आणि मध्यम आचेवरती याला हलवून यातील साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे आणि याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. साखर विरघळत आहे तोपर्यंत आपण गुलाबजामचे गोळे बनवून घेऊयात. तसंच इथे मी बाजूच्या गॅसवरती गुलाबजाम तळण्यासाठी तेलही कढईत गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तुम्हाला इथे लहान मोठे कसे गोळे हवे आहेत तसे गोळे बनवून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचे गोळे बनवून घेत आहे. अगदी सॉफ्ट असं हे पीठ मळलं गेलेलं आहे, त्यामुळे गोळे अगदी इझिली आणि पटकन बनत आहेत, तुम्ही बघू शकताय. फक्त हे गोळे करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की याला अजिबात क्रॅक्स पडणार नाहीत आणि गुलाबजाम तुटणार नाहीत. पीठ अगदी स्मूथ मळलं गेलेलं होतं, त्यामुळे गोळ्यांवरती अजिबात क्रॅक्स आले नाहीत. अगदी छान गुळगुळीत असे गोळे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता याच पद्धतीने मी सगळे गोळे बनवून घेते. आता बघा इकडे आपली साखर ही पूर्णपणे विरघळलेली आहे आणि याला छान खळखळून उकळी आलेली आहे. आता हा पाक ना आपण अजून 1-2 मिनटं उकळून घेऊ. साखर विरघळल्यानंतर हा पाक आपल्याला 2 मिनटं उकळून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी हा पाक 2 मिनटं उकळून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला एकतारी वगैरे पाक बनवायचा नाही, तर हा पाक असा बोटांवरती घेतला की थोडासा चिकटपणा जाणवायला हवा. खूप चिकटपणा नको, पण थोडासा चिकटपणा जाणवायला हवा. पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हा पाक आपण बाजूला ठेवू. आता इथे मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता यामध्ये छोटासा गोळा टाकून बघूयात की तेल तापलं आहे की नाही. तर बघा तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. गोळा तळून पटकन वर आला पण तो करपला नाही, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे.
आता गॅस कमी करू आणि तेलामध्ये एक एक करून 7 ते 8 गुलाबजाम सोडू आणि मंद आचेवरती हे गुलाबजाम छान तळून घेऊ. गुलाबजाम तळताना खूप तेल तापलेलं नसावं, नाहीतर गुलाबजाम वरून पटकन करपतात आणि आतपर्यंत ते व्यवस्थित तळले जात नाहीत. तसंच तेलाचं तापमान खूप कमीही नको, नाहीतर हे गुलाबजाम तुटण्याची शक्यता असते. तसंच एकाच वेळी खूप सारे गुलाबजाम तेलामध्ये सोडायचे नाहीत, नाहीतर काय होईल की गुलाबजाम एकमेकांना चिटकून बसतील आणि ती तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडे थोडे गुलाबजाम तेलामध्ये घालून मंद आचेवरती गुलाबजाम तळून घेऊ. झारा असा तेलामध्ये गोल गोल फिरवत राहायचं म्हणजे गुलाबजाम सगळीकडून छान एकसारखे तळले जातील. तर बघा इथे आपले गुलाबजाम अगदी मस्त असे तळले गेलेले आहेत. काय छान रंग आलेला आहे तुम्ही बघू शकताय. अगदी खव्याचे गुलाबजाम असतात ना तसे दिसत आहेत, हो ना. आता हे तळलेले गुलाबजाम तेलातून काढून नितळून लगेचच गरम पाकात घालून घेऊ. आता याच पद्धतीने उरलेले सगळे गुलाबजाम तळून घेऊ आणि पाकामध्ये घालून घेऊ. आता अजून एक गोष्ट, गुलाबजाम पाकात घालताना पाक गरम असावा. गरम पाकात गरम गरम गुलाबजाम घातला की तो पाक छान शोषून घेतो. गुलाबजाम पाक छान शोषून घेतले की ते छान रसरशीत होतात. आता याच पद्धतीने मी सगळे गुलाबजाम तळून पाकामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे गुलाबजाम कमीत कमी 2 तास तरी पाकात मुरवत ठेवू, म्हणजे हे गुलाबजाम पाक छान शोषून घेतील आणि ते छान रसरशीत होतील. हे गुलाबजाम 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये छान टिकतात. वरती ठेवला तर 2 ते 3 दिवस छान टिकतील. तर बघा अगदी मस्त रसरशीत मऊ लुसलुशीत गुलाबजाम तयार झालेले आहेत. रंगरूपावरून कळतच असेल की हे किती मस्त झालेले आहेत. हे असे छान छान पदार्थ जर उपवासाला खायला मिळाले तर सगळेच उपवास करायला चालू करतील. तर हे रताळ्याचे गुलाबजाम तुम्हीही या नवरात्रीत बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, व्हिडिओला प्लीज हाईप करा, तसंच आपल्या प्रियजनांसोबत रेसिपी शेअर करायला विसरू नका. Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye, thanks for watching.